पुणे शहरात संविधान सन्मान सभा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय सचिन इटकर व विराज तावरे यांनी कार्यक्रमासंदर्भात संपूर्ण माहिती दिली.
महाराष्ट्र साहित्य कला प्रसारणी सभा ही संस्था गेली पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये साहित्यिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करत आहे. सहाशेपेक्षा जास्त दर्जेदार कार्यक्रम साहित्यिक सांस्कृतिक क्षेत्रातील गेली पंचवीस वर्षामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये केलेले आहेत. आम्हाला अतिशय आनंद आहे, हे संविधान निर्मितीचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या निमित्ताने आम्ही आमच्या संस्थेतर्फे संविधान, भारतीय संविधान पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून संविधान सभेचं आयोजन पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर येथे दिनांक शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता या संविधान सभे सन्मान सभेचं आयोजन या संस्थेमार्फत करण्यात आलेलं आहे. याच कार्यक्रमामध्ये विश्वसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडक वाङ्मय खंड एक या ग्रंथाचं सुद्धा लोकार्पण होणार आहे. प्रतिमा पब्लिकेशन्स या ग्रंथाची निर्मिती केली आहे. या कार्यक्रमासाठी, संविधान सन्मान सभेसाठी आणि पुस्तक प्रकाशनासाठी देशाचे नेते आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ विचारवंत डॉक्टर सुखदेव थोरात, महाराष्ट्राचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात, देशाचे माजी कायदा मंत्री श्री रमाकांत खलप, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी, खासदार प्रणितीताई शिंदे, ओमराजे निंबाळकर, बजरंगी सोनवणे, आमदार रवींद्र धंगेकर, माजी मंत्री विश्वजितजी कदम, तसेच आमदार कैलास पाटील व महाराष्ट्रातील संविधानप्रेमी नागरिक तसेच अभ्यासक, युवा वर्ग याची विशेषतः उपस्थिती या समारंभासाठी असणार आहे. हा एक अतिशय अनोखा असा कार्यक्रम संस्थेतर्फे राबवत आहोत आणि पुढील वर्षभरामध्ये असे पंच्याहत्तर कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात करण्याचं नियोजन या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. लॉर्ड बुद्धा चॅनलच्या माध्यमातून या कार्यक्रमाला प्रसिद्धी मिळावी तसेच आपल्या माध्यमातून अनेक विचारवंत संविधानप्रेमी नागरिकांची उपस्थिती या समारंभासाठी मिळावी ही माझी आपणाला नम्र विनंती आहे. याच कार्यक्रमामध्ये संविधानाचा प्रचार प्रसार तसेच संविधानाचं गेले अनेक वर्ष काम करत असलेल्या संस्था तसेच काही निवडक व्यक्तींचा सुद्धा सन्मान या समारंभामध्ये, या संविधान सन्मान सभेमध्ये केला जाणार आहे. उद्देश हाच आहे की संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, ते या संविधानाचे, भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे, त्यांना अभिवादन करणे, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी या निर्मितीमध्ये मदत केली त्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रती सुद्धा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही संविधान सन्मान सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
आज जो काही भारत महासत्ता म्हणून उदयाला येत आहे किंवा भारताची जी प्रगती गेल्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षामध्ये आपण स्वातंत्र्यानंतर अनुभवली आहे, त्याचं मूळ हे या संविधानामध्ये आहे. संविधानिक मूल्य, संविधान हेच या देशाच्या प्रगतीचा खरा गाभा आहे, आत्मा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हा संदेश हा देशातील लाखो करोडो तरुणांपर्यंत गेला पाहिजे. आज लाखो करोडो तरुणांच्या आयुष्यामध्ये, लोकांच्या आयुष्यामध्ये संविधानामुळे गुणात्मक बदल झालेला आहे. हे आपण विशेषतः गेल्या संविधानाच्या निर्मितीनंतर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून याचं संपूर्ण श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे, या संविधानाला आहे. त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम या याचं आयोजन हे बालगंधर्व रंगमंदिरात चोवीस ऑगस्टला आपण करत आहोत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित राहावं असं लॉर्ड बुद्धा चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. माझे सहकारी विराज तावरे, दीपक चांदणे आणि आमच्या महाराष्ट्र साहित्य कला प्रसारणी सभेचे सर्व सदस्य सभासद यांचं मोलाचं योगदान ही संविधान सभा आयोजित करण्यामध्ये राहिलेलं आहे. आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण, कृपया जरूर या. धन्यवाद.